Nmms या परीक्षेची तयारी करत असताना लक्षवेध प्रश्नपत्रिका संच या प्रश्नपत्रिका संचमधील बुद्धिमत्ता या विषयाच्या सराव प्रश्नपत्रिका आपण सोडवून घेतोय आणि ह्या मालिकेअंतर्गत मागील दोन भागांपासून आपण नमुना सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सात अभ्यासतोय. दोन भाग आपले झाले. दोन भागात आपण एक्केचाळीस पर्यंतचे प्रश्न सोडवले होते. तसे आपण बेचाळीस आणि त्रेचाळीस पण काल समजून घेतले होते, पण पुन्हा एकदा आपण बेचाळीस आणि त्रेचाळीस पासून सुरुवात करूया आणि काही प्रश्न समजून घेऊया. बघा प्रश्न काय आहे, दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. बेचाळीसावा प्रश्न, वरील आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती? आपण काल मोजले होते या ठिकाणी त्रिकोण, बरोबर. परत एकदा त्रिकोणांची संख्या या ठिकाणी मोजायची आपल्याला, त्यानंतर चौकोनांची संख्या मोजायची. दोन प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत आपल्याला. बघा या ठिकाणी त्रिकोणांची संख्या सांगताना बघा एक दोन आणि हा दोघं मिळून तीन, त्यानंतर हा मोठा एक चार, हा पाच आणि दोघं मिळून एक सहा झाले, हा एक सात झाला, हा एक आठ झाला. आठ त्रिकोण सेपरेट सेपरेट या ठिकाणी झाले. त्यानंतर बघा हे दोन मिळून एक नऊ, हे दोन मिळून एक दहा. किती त्रिकोण आहेत? दहा त्रिकोण आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. अजून नीट खात्री करून घेतली तर अजून काही दिसतात का बघा, नाही. दहा त्रिकोण आहेत. ऑप्शन नंबर किती? दोन. हे आपण काल पण बघितलं होता. चौकोनाची खात्री आपल्याला करायची आहे. चौकोन किती तयार होतात? चौकोन वीस तयार होतात आणि वीस आपल्याला काल मिळाले नव्हते. परत एकदा आपण चौकोन बघूया किती आहेत. बघा या ठिकाणी बघा आकृतीत हा बघा एक नंबरचा चौकोन आपल्याला दिसतोय, चार नंबरचा चौकोन दिसतोय, समलंब चौकोन, सहा नंबरचा समलंब चौकोन दिसतोय, सात नंबरचा समलंब चौकोन दिसतोय. हे झाले तुमचे चार, एक नंबर, चार नंबर, सहा नंबर आणि सात नंबर. किती झाले? चार. त्यानंतर हा एक बघा पाच, हा सहा, हा सात, हा आठ. बघा एक आणि दोन मिळून एक, तीन आणि चार मिळून एक, बरोबर, पाच आणि सहा मिळून एक, सात आणि आठ मिळून एक. येते का लक्षात बघा, हे झाले चार आणि हे झाले चार, आठ. त्यानंतर हे चार मिळून एक, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार मिळून एक, पाच सहा सात आठ मिळून एक, पाच सहा सात आठ मिळून एक. हे आडवे झाले. आता उभे बघा, एक दोन सात आठ मिळून एक, एक दोन सात आठ मिळून एक, तीन चार पाच सहा मिळून एक, तीन चार पाच सहा मिळून एक, झाले. त्यानंतर समलंब चौकोन बघा परत एकदा या ठिकाणी बघा, एक दोन तीन मिळून एक चौकोन तयार होतो बघा, एक दोन आणि तीन मिळून एक, एक दोन आणि तीन मिळून एक तयार होतो बघा. तसंच दोन तीन चार मिळून एक तयार होतो, दोन तीन चार मिळून एक समलंब चौकोन तयार होतो. खाली बघा या ठिकाणी बघा सात आठ सात सहा मिळून एक तयार होतो, नाही एक मिनिट, पाच सहा सात मिळून एक तयार होतो, पाच सहा सात मिळून एक तयार होतो, हा असा आहे. तर इकडे बघा सहा सात आठ मिळून एक तयार होतो, सहा सात आठ मिळून एक तयार होतो. मोजा आता किती बघा, हे पहिले चार झाले, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा झाले. अजून हा एक मोठा आहे सतरा. आता बघा अजून किती आहेत, पाच आणि सहा झाला का बघा, पाच सहा झाला, सात आठ झाला, एक तीन चार झाला, एक दोन झाला, नुसता एक होऊन गेला, हा एक आणि दोन मिळून झाला. त्यानंतर आपण हा बघितला एक दोन तीन मिळून एक दोन तीन कुठे आहे बघा, हा एक दोन तीन. त्यानंतर हा दोन तीन चार मिळून आहे दोन तीन चार. त्यानंतर हा इकडचं बघितलं आपण, हा सात आणि सहा मिळून पण एक आहे बघा, सात आणि सहा मिळून आहे का बघा लिहिलेलं आपण नाही, सहा आणि सात मिळून एक आहे बघा, सात आणि सहा मिळून झाले अठरा. एक दोन तीन आहे, एक दोन तीन. हा बघा आता इथं बघा दोन तीन चार पाच सहा सात, दोन तीन चार पाच सहा आणि सात बघा, दोन तीन चार पाच सहा सात मिळून एक आहे, झाले एकोणवीस. हे जसं तिकडे आहे तसं इकडे बघा आता, हा बघा हा कोपरा जसा दिसतोय तसा बघा हा कोपरा बघा, एक दोन तीन सहा सात आठ, एक दोन तीन सहा सात आणि आठ मिळून बघा. आता मोजा बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस आणि हा एक मोठा वीस त्रि चौकोन त्या ठिकाणी आहेत. किती चौकोन आहेत? वीस. पुढचा प्रश्न बघा, जर चौरस म्हणजे गुणिले, वर्तुळ म्हणजे भागिले, त्रिकोण म्हणजे वजा, पंचकोन म्हणजे अधिक, तर ह्या पदावलीची किंमत काढा. तर हिला आपण मांडून घेऊया एक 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 चिन्हाची मदत घेऊन आणि उत्तर काढूया. बघा दहा पाच यांच्यामध्ये पंचकोन आहे, पंचकोन म्हणजे अधिक, पंचकोन म्हणजे काय अधिक. पुढे चौरस आहे, चौरस म्हणजे गुणिले चार, नंतर वर्तुळ आहे भागिले दोन, नंतर परत चौरस आहे गुणिले तीन, त्रिकोण आहे वजाबाकी पाच, परत चौरस आहे गुणिले पाच, आणि याचं उत्तर किती येणार ते आपल्याला शोधायचं. बघा आता आता आपल्याला या ठिकाणी क्रमाने एक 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 क्रिया करायची. पहिले हा भागाकार करा, गुणाकार केला तर त्याला त्या ठिकाणी दोनने भाग जाणार नाही, जाईल. बघूया. बघा पाच चौक वीस होतील, वीसाला दोनाने भागितलं, दहा होतील, दहाला तीनाने गुणलं, येते का लक्षात? बघा दहा पाच चार दोन तीन पाच पाच. मग बघा दहा जसा तसा ठेवा, पाच चौक वीस, वीसाला दोनने भागा दहा, दहाला तीनने गुणा तीस, अधिक तीस वजा पाचा पाचा पंचवीस. बघा आता यांची वजाबाकी करा किंवा यांची बेरीज करून घ्या, चाळीस, चाळीसमधून पंचवीस गेले किती उत्तर येतं पंधरा, पंधरा उत्तर आपलं त्या ठिकाणी येतं ऑप्शन नंबर एक. फक्त चिन्ह नीट बघा आणि पदावलीचा नियम वापरा. पहिले गुणाकार भागाकार करा क्रमाने सगळे आणि नंतर बेरीज वजाबाकी करा, उत्तर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न बघा, संख्या मालिकेचा आहे, पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस प्रश्न सत्तेचाळीस पुन्हा पन्नास एकोणपन्नास. इथं काही संख्या डबल डबल आहे सत्तेचाळीस, म्हणून आपण काय करूया, एक सोडून एक गोल करून घेऊया. बघा ही आपली एक मालिका आहे, पंचेचाळीस सत्तेचाळीस पन्नास प्रश्नचिन्ह, शेहेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास. बघा पंचेचाळीसमध्ये दोन मिळवले सत्तेचाळीस झाले, सत्तेचाळीसमध्ये तीन मिळवले, पहिले दोन मिळवले नंतर तीन मिळवले. आता त्यानंतर पुढे किती मिळवायचे, चार, चार जर मिळवले तर चोपन्न उत्तर येतं, पाच जर मिळवले तर पंचावन्न उत्तर येतं. पुढे पाच मिळवायचे आहेत, मूळ संख्या मिळवायचे आहेत. काय करायचे आहेत, मूळ संख्या. इथं बघा शेहेचाळीसमध्ये एक मिळवलं सत्तेचाळीस, सत्तेचाळीसमध्ये दोन मिळवलं एकोणपन्नास. त्याची पुढची संख्या आपल्याला शोधायची नाही, आपली पुढची संख्या येत आहे पंचावन्न, म्हणजे ह्या पन्नासमध्ये किती मिळवायचे आहेत, पाच. पाच का मिळवायचे लक्षात घ्या, इथं दोन मिळवले, आता पुढे दोन आणि तीनची बेरीज पाच मिळवायची, दोन आणि तीनची बेरीज पाच मिळवायची, म्हणून आपण पंचावन्न त्या ठिकाणी उत्तर सांगू शकतो. पुढचा प्रश्न बघा, वीस बेचाळीस बहात्तर एकशे दहा प्रश्नचिन्ह. बघा वीसमध्ये बावीस टाकले, वीसमध्ये बावीस मिळवले बेचाळीस झाले, बेचाळीसमध्ये तीस मिळवले बहात्तर झाले, बहात्तरमध्ये अडोतीस मिळवले एकशे दहा झाले. बघा बावीस आणि बा वीस बेचाळीस, बेचाळीस आणि तीस बहात्तर, बहात्तर आणि अडोतीस बघा आठ टाकात ऐंशी, ऐंशी आणि तीस एकशे दहा. आता एकशे दहामध्ये शेहेचाळीस मिळवायचे आहेत. बघा आठ आठने वाढते संख्या, आठ आठ आठ, बावीसमध्ये आठ टाकले तीस, तीसमध्ये आठ टाकले अडोतीस, अडोतीसमध्ये आठ टाकले शेहेचाळीस, एकशे दहामध्ये शेहेचाळीस मिळवा, एकशे छप्पन आपलं उत्तर येतं, ऑप्शन नंबर तीन. सर चौवेचाळीस क्वेश्चन समजला नाही. चौवेचाळीस क्वेश्चनमध्ये चिन्ह टाकायचे आहेत आपल्याला. काय टाकायचे आहेत? चिन्ह. हे बघा, हे पंचकोन आहे, पंचकोन म्हणजे अधिकचं चिन्ह इथे येणार. हा चौरस आहे, इथं गुणिले चिन्ह येणार. हे वर्तुळ आहे, इथं भागिले चिन्ह येणार. हा चौरस आहे, तिथं परत गुणिले चिन्ह येणार. त्रिकोण म्हणजे वजाबाकी चिन्ह येणार आणि चौरस म्हणजे गुणिले चिन्ह येणार, बरोबर. मग या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा काय करायचे ते लक्षात घ्या. पहिल्यांदा ह्या तीन क्रिया करायच्या आहेत बघा, गुणिले भागिले गुणिले. पाच चौक वीस, वीस भागिले दोन दहा, दहा गुणिले तीस हा तीस आला बघा. हा दहा जसाच्या तसा ठेवला आपण. त्यानंतर हा पाच आणि हा पाच गुणाकार केला पंचवीस आला. तीस आणि दहाची बेरीज केली चाळीस आले, चाळीस मधून पंचवीस गेले पंधरा उत्तर आलं. पदावली सोडवायची, पदावलीचा नियम आहे पहिले गुणाकार भागाकार करा, त्यानंतर बेरीज वजाबाकी करा, उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी हमखास मिळणार आणि उत्तर त्या ठिकाणी आपण काढू शकतो. पुढचा प्रश्न झाला शेहेचाळीसवा झाला, सत्तेचाळीसावा प्रश्न बघा. अठरा एकोणतीस बेचाळीस सत्तावन्न प्रश्नचिन्ह. अठरा एकोणतीस, अठरामध्ये अकरा मिळवा एकोणतीस झाले. एकोणतीसमध्ये तेरा मिळवा, पहिले अकरा मिळवले, तेरा मिळवा बेचाळीस आले. बेचाळीसमध्ये पंधरा मिळवा सत्तावन्न आलं बघा. किती आलं? सत्तावन्न. आता सत्तावन्नमध्ये सतरा मिळवा बघा, अकरा तेरा पंधरा सतरा, दोन दोनने फरक वाढतोय. सत्तावन्न अधिक सतरा केले चौऱ्याहत्तर उत्तर येतं बघा, ऑप्शन नंबर एक. किती उत्तर येतं? चौऱ्याहत्तर. दोन दोनने फरक वाढत वाढत जातोय. पहिला फरक अकरा, नंतर तेरा, नंतर पंधरा, नंतर सतरा, अशा पद्धतीने सत्तावन्नमध्ये सतरा मिळवले. सत्तावन्न अधिक सात चौसष्ट अधिक दहा चौऱ्याहत्तर उत्तर येतं. पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी आकृती पूर्ण करायची, घडी घातलेली आहे आणि तिथं कापलेलं आहे, तोच कागद उलगडल्यावर कसा दिसेल ते आपल्याला शोधून काढायचं. बघा या ठिकाणी कसं होईल, या ठिकाणी अशा पद्धतीने जुळेल, येतं एका लक्षात बघा, हा असा होईल प्रत्येक ठिकाणी. बघा या ठिकाणी अशा पद्धतीने हा त्रिकोण तयार होईल, मध्यभागी हा असा होईल, हा असा होईल, हा असा, इथं एक चौकट येणार, हा अशा पद्धतीने होणार, इथं त्रिकोण येणार, बरोबर. त्यानंतर इथून ह्या पद्धतीने इथं पण काय होणार बघा, ह्या पद्धतीने वरती जाणार, ह्या पद्धतीने इथं पण सेम तसं होणार. बघा कोणती आकृती येणार. चौवेचाळीस समजलं समजलं असेल तर आपण पुढच्या प्रश्नाचा विचार करा. अशी आकृती बघा कुठं दिसते, सेम टू सेम कुठं दिसते बघा, ही आहे का बघा, ही रेषा अशी गेली, ही रेषा अशी आलेली आहे. इथं बघा ही आहे का, ही पण सेम तशीच दिसते, ही पण तशीच दिसते. नेमकी कोणती आकृती, ही आहे का ही आहे, ही पण आहे बघा. ऑप्शन नंबर दोन, तीन आणि चार मधून नेमकी कोणती येणार बारकाईने बघा, म्हणजे उत्तर आपल्याला समजेल. बघा हा पट्टा सरळ असा खाली येतोय, हा पट्टा सरळ असा खाली येतोय, बघा हा खाली येतोय बरोबर, इथं पण येतोय. हे चार कोपऱ्याला चार अर्धे अर्धे, इथं नाहीये बघा, हा नाहीये, इथं त्रिकोण दाखवला नाहीये बरोबर. इथं बघा, इथं काय दिसतंय, सेम आहे बघा. चुकलं काय बघा याच्यात, चार नंबर येणार का दोन नंबर येणार, खात्री करून घ्या नीट, कारण घाई गर्दीत कसं होतं आकृत्या मिळते जुळते असतात आणि आपलं उत्तर चुकून जातं. सेम टू सेम आहे का बघा, सेम आहे बघा. चार नंबर आणि दोन नंबर सेम टू सेम आहे. तीन नंबर नाही येणार, तीन नंबर का नाही येणार बघा, इथं चुकलेलं आहे बघा. मग आता दोन नंबरमध्ये पण इथं चुकलेलं आहे बघा, हे बघा इथं हे असा त्रिकोण दिला नाही, दोन नंबर बी येणार नाही, चार नंबर तर येऊ शकत नाही, कारण बघा इथं रेषा आहे, इथं रेषा येणार, दोन येणार नाही, तीन येणार नाही, चार नंबर उत्तर बरोबर येणार, चार बरोबर येतोय बघा, ऑप्शन नंबर चार. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ, एकोणपन्नासावा प्रश्न बघूया काय आहे बघा. परत एकदा आकृती पूर्ण करायची आपल्याला. आता आकृती कशी पूर्ण होणार बघा, या पद्धतीने अशी इथं येणार, हा जो भाग आहे असा वरती येणार, हा असा होणार, हा इथं पण असा होणार बरोबर. त्यानंतर इकडच्या बाजूला असा येणार, हा इकडे असा येणार, हा इकडे येणार. अशी आकृती बघायची आपल्याला बघा. अशी आकृती कुठे आहे, ऑप्शन नंबर चार मध्ये आहे. परत एकदा बघा, चार नंबरची आकृती आहे अशी, ही वेगळी आहे, ही पण वेगळी, हे लहान मोठे दिसत आहेत, हे इकडचे सारखे आहेत, हा लहान मोठा भाग दिसतोय, हे पण नाही आहे, कारण हे बघा हे थोडंसं वेगळं आहे, हे मोठं आहे, हे लहान आहे, म्हणून आकृती नंबर पुन्हा एकदा ऑप्शन नंबर चार बरोबर येतोय एकोणपन्नासाव्या प्रश्नाचा. पुढचा प्रश्न बघा, एकोणपन्नासचं उत्तर येतंय चार. पुढचा पन्नासावा प्रश्न, ही एक गुंतागुंतीची आकृती दिली, याच्यामध्ये यापैकी कोणता भाग लपलेला आहे? ऑप्शन नंबर एक, ऑप्शन नंबर दोन, ऑप्शन नंबर तीन आणि ऑप्शन नंबर चार ह्या आकृत्यांपैकी कोणती आकृती ह्या वर्तुळात लपलेली आहे ती आपल्याला शोधून काढायची आहे. सेम तसाच प्रश्न एक्कावन्न पा एक्कावन्न पण आहे बघा. आता इथं बघा असा आकार दिसतोय का याच्यात, असा आकार दिसतोय का, असा आकार दिसतोय का, असा आकार दिसतोय बघा. हा जो आकार दिसतोय आपल्याला दोन नंबरचा, हा दोन नंबरचा आकार बघा इथं दिसतोय आपल्याला, पन्नासाव्याच्या दोन बरोबर आहे. बघा हा आकार बघा, हा असा, हा असा, असा आणि ही सरळ रेषा बघा, दोन नंबरचा आकार बरोबर दिसतोय म्हणून ऑप्शन नंबर आपला त्या ठिकाणी काय येतोय उत्तर दोन. पुढचा प्रश्न बघा, ही गुंतागुंतीची आकृती आहे, हिच्यामध्ये हा आकार आहे का, हा आकार आहे, हा आकार आहे का, हा आकार आहे? बघा कोणता आकार दिसतोय आपल्याला. प्रश्न एक्कावन्नवा, निरीक्षण करा. चार पर्याय आपल्या समोर दिसत आहेत, कोणता आकार इथं लपलेला आहे आकृतीत? हा आहे का बघा बरं, असा आकार कुठं दिसतोय का? अजिबात नाही. असा दिसतोय का बघा, हा त्रिकोणासारखा भाग दिसतोय इथं, हा पण दिसतोय, पण हा असा मध्ये घुसलेला भाग नाही दिसत. ऑप्शन नंबर दोन नाही, मागच्या प्रश्नाचं ऑप्शन नंबर दोन होतं. याचा बघा ऑप्शन नंबर तीन येतोय बघा, कसा तीन येतोय बघा, हा आकार कुठं दिसतोय बघा, हा हा बघा अशा पद्धतीने असा, असा आणि हा असा बघा, हा इथं ऑप्शन नंबर तीन, तीन नंबरचा ऑप्शन आहे बरोबर. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बावन्न. बावन्नवा प्रश्न काय बघा, या ठिकाणी आजूबाजूला दोन संख्या दिल्या आहेत आणि मध्ये एक संख्या त्यांचा संबंध दाखवणारी आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या आहे ते आपल्याला शोधून काढायची आहे. बघा त्रेसष्ट आहे, एकशे तेवीस आहे, मध्ये त्र्याण्णव आला आहे, पंचेचाळीस आहे, पंच्याण्णव आहे, मध्ये सत्तर आला आहे, चौदा आहे, अठ्ठ्याण्णवमध्ये प्रश्नचिन्ह आलं आहे. दोन नंबर नाही येणार, तीन नंबर येणार. किती नंबर? तीन नंबर येणार. आता बघा इथं एकशे तेवीस आणि त्रेसष्टचा काय संबंध आहे? एकशे तेवीस आणि त्रेसष्टची बेरीज करा, तीन आणि तीन सहा, तीन आणि तीन सहा, सहा आणि दोन आठ, एकाशी एक, एकशे शहाऐंशी आहे. त्याच्या निम्मे केलं, एकशे शहाऐंशीच्या निम्मे केलं तर त्र्याण्णव उत्तर येतं. इथं बघा पंचेचाळीस आणि पंच्याण्णव आहे, याचं उत्तर एकशे चाळीस येतं, बेरीज केली एकशे चाळीस येतं, त्याच्या निम्मे करा सत्तर येतं, बरोबर. इथं बघा चौदा आणि अठ्ठ्याण्णव यांची बेरीज करा एकशे बारा येतं, एकशे बाराच्या निम्मे करा छप्पन्न उत्तर येतं, ऑप्शन नंबर चार.
तीन नाही, ऑप्शन नंबर चार. मागच्या प्रश्नाचं उत्तर तीन होतं. बघा काय करायचंय, आजूबाजूच्या संख्यांची बेरीज करून त्याच्या निमपटमध्ये दिलंय. आजूबाजूच्या संख्यांची बेरीज करून त्याच्या निमपटमध्ये दिलंय. चौदा आणि अठ्ठ्याण्णवची बेरीज एकशे बारा येतं, त्याच्या निम्मे छप्पन्न होतं. ऑप्शन नंबर किती, चार. पुढचा प्रश्न अतिशय सोपा आहे बघा. क्रमाने येणारी आकृती ओळखायची, विसंगत आकृती कोणती ती ओळखायची आहे. चला बघा प्रश्न आकृती क्रमांक एक. बघा चौकोन, त्रिकोण म्हणजे चार बाजू असलेली आकृती आहे, तीन बाजू असलेली आकृती आहे, दोन बाजू असलेली आकृती आहे. चार तीन दोन. इथं बघा पंचकोन पाच, चौकोन चार आणि दोन. इथं बघा षटकोन सहा, पंचकोन पाच, चौकोन चार. इथं बघा त्रिकोण तीन बाजू, दोन बाजू, एक बाजू. कोणती आकृती चुकीची बघा, <clears throat> चार तीन दोन, <clears throat> चार तीन दोन, सहा पाच चार, तीन दोन एक. हा ऑप्शन चुकीचा आहे, ऑप्शन नंबर दोन. तीन नाही दोन. बघा पाच बाजू आहेत, चार बाजू आहेत, इथं तीन बाजू पाहिजे होत्या, त्यांनी दोन बाजू दिल्या आहेत, म्हणून ऑप्शन नंबर दोन चुकीचा आहे. इथं बघा साधन सोपं, इथं विसंगत आकृती ओळखणं बघा. एच्या बाजूला ओ आहे, बीच्या बाजूला ओ आहे, दोन रेषा मारलेल्या आहेत. इथं बघा बीच्या बाजूला ओ आहे, एच्या बाजूला शून्य आहे, इथं सी पण आला आहे, इथं दोन रेषा पण आहेत. इथं बघा बीच्या बाजूला ओ आहे, एच्या बाजूला ओ आहे, दोन रेषा मारल्या आहेत. इथं बघा बीच्या बाजूला ओ आहे, एच्या बाजूला ओ आहे, इथं दोन रेषा मारल्या आहेत. हा सी इथं जास्तीचा आला आहे, म्हणून ऑप्शन नंबर दोन विसंगत आकृती आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. पुढचा ब-, पंचावन्नवा प्रश्न याच्यापेक्षा सोपा आहे बघा. इथं एक कोन आहे, त्याच्या मध्यभागी ओ दिला आहे, ओ दिला आहे, ओ दिला आहे, हा ओ बाहेर आहे बघा. बघा इथं हा जो ओ आहे त्रिकोणाच्या आतमध्ये आहे, इथं हा जो ओ आहे त्रिकोणाच्या आतमध्ये आहे, इथं बी त्रिकोणाच्या आतमध्ये आहे, इथं मात्र त्रिकोणाच्या बाहेर आहे, म्हणून ऑप्शन नंबर चार विसंगत आकृती त्या ठिकाणी. अतिशय सोपे असतात काही प्रश्न बघा. पुढचा प्रश्न बघा, इंग्रजी अक्षरं दिले आहेत, पहिल्या आणि दुसऱ्याचा काहीतरी संबंध आहे, तो संबंध तिसऱ्याचा आणि चौथ्याचा जोडायचा आहे. बघा बी, बघा बी किती आहेत दोन, जी किती आहे बघा इंग्रजी अक्षर मालिकेत नंबर लिहून घ्यायचे, इंग्रजी अक्षर मालिकेचे प्रश्न आले तर बी दोन आहे, जी आहे तुमचा सात, दोन सात, जी आहे सात, प्रश्नचिन्ह. आता यांचे नंबर लिहून घेऊया. पी आहे तुमचा सोळा, आर आहे तुमचा अठरा, क्यू आहे सतरा, एस आहे एकोणवीस.
बघा आता दोन सात मध्ये काय संबंध आहे? दोन आणि सात मध्ये बघा दोन पण मूळ संख्या आहे, सात पण मूळ संख्या आहे. हे सात मूळ संख्या आहे, पण इथं दोन मूळ संख्या दिल्या आहेत, सतरा आणि एकोणवीस. नेमके कोणती घ्यायची? तर बघा दोन आणि सातच्या मध्ये तीन आणि पाच दोन मूळ संख्या गॅप टाकल्या आहेत, तर सात नंतर दोन मूळ संख्या गॅप टाका, अकरा आणि तेरा सोडून द्या, सतरा येणार, म्हणून ऑप्शन नंबर तीन आपला या ठिकाणी बरोबर येणार. बघा दोन सात सात सतरा, दोन सात सात सतरा, ऑप्शन नंबर तीन. बघा पुढचा प्रश्न L N A Z J Q E V. L A A झेडचा number बघा, ए पुढून एक नंबर आहे, झेड मागून एक नंबर आहे. ए बघा, एल बघा, एलचा नंबर आहे तुमचा पुढून बारा, एनचा नंबर बघा मागून म्हणजे उलट्या ए बी सी डी मध्ये बघा एनचा नंबर आहे तुमचा तेरा. इथं बघा सुलट्या ए बी सी डी मध्ये जेचा नंबर बघा दहा, उलट्या ए बी सी डी मध्ये क्यूचा नंबर बघा दहा, दहा दहा, ईचा नंबर बघा पाच, बघा ई आहे पाच, उलट्या ए बी सी डी मध्ये व्हीचा नंबर बघा पाच. बघा येतंय का लक्षात? बघा एक एक सुलटी उलटी ए बी सी डी, सुलटी उलटी ए बी सी डी दहा दहा पाच पाच, इथं बारा तेरा आहे, म्हणून ऑप्शन नंबर एक विसंगत पद त्या ठिकाणी आपण सांगू शकतो. पुढचा प्रश्न बघा, विसंगत पद ओळखा. K Q N, K number आहे अकरा, क्यू आहे सतरा, एन आहे तेरा, ए आहे एक, आय आहे नऊ, ई आहे पाच. बघा आर आहे तुमचा अठरा, झेड आहे सव्वीस, यू आहे एकवीस. पुढे बघा पी आहे तुमचा सोळा, टी आहे वीस आणि आर आहे तुमचा अठरा. बघा हे सगळ्यांचे क्रमांक आपण लिहून घेतले. बघा आता थोडीशी ए बी सी डी आपल्या डोळ्यासमोर आणा. अकरा आणि सतरा बघा, हा अकरा आणि हा सतरा, बरोबर. अकरा पासून सतराच्या मध्ये किती संख्या आहेत? एक दोन तीन चार पाच. यांची मधोमध संख्या बघा कोणती? एन, म्हणजे अकरा आणि सतराच्या मध्यभाग येतोय एन. बघा अकरा आणि सतराच्या मध्यभागी एन येतोय तेरा, म्हणजे यांच्या दोघांच्या मधोमध तेरा आहे. यांच्या दोघांच्या मधोमध पाच आहे बघा. यांच्या दोघांच्या मधोमध अठरा आहे बघा. सतरा अठरा एकोणीस मध्ये तीन संख्या आहेत म्हणून अठरा मध्ये येणार, बरोबर. इथं बघा एक ते नऊच्या मध्ये किती संख्या येणार? एक ते नऊच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी बघा दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती संख्या येतात? सात. तीन तिकडे सोडून द्या, तीन इकडे सोडून द्या, मध्ये याचा अर्थ काय येणार? पाचवी संख्या येणार, म्हणून हे गटात बसत नाही. आर झेड यू ह्या गटात बसत नाही. पुढचा प्रश्न बघूया.
अठ्ठावन्नवा प्रश्न बघा, साधा आणि सोपा प्रश्न आहे. ए याच्याजवळ एक टिंब दिला आहे, ई त्याच्याजवळ दोन टिंब दिलेत, मध्ये बी सी आणि डी तीन अक्षरं सोडून दिले, बरोबर. इथं बघा आय, आयच्या जवळ तीन टिंब दिलेत, बरोबर. आता पुढे किती टिंब येणार बघा, इथं एक होता, इथं दोन झाले, पुढे चार टिंब येणार. चार टिंबांची आकृती ही पण आहे, ही पण आहे, ही नाहीये, ही नाहीये, ही आहे, पण याच्यामध्ये उजवीकडे दिले, इथं डावीकडे येणार आहेत चार टिंब, डावीकडच्या दोन आकृती आहेत. मग आता पुढे किती अक्षरं सुटणार बघा, इथं तीन सुटले, पुढे पाच अक्षरं सोडायचे आहेत. जे के एल एम एन पाच सोडून द्या, ओ उत्तर येणार तुमचं. काय उत्तर येणार? ओ. आता पाच का घेतले लक्षात घ्या, या ठिकाणी हे दोघं मिळून चार आहेत म्हणून पाच अक्षर, किंवा इथं तीन गॅप सोडला, पुढे पाचचा गॅप सोडायचा म्हणून उत्तर येणार तुमचं ओ. हा व्ही जो आहे खूप लांब आहे म्हणून त्या ठिकाणी आपलं उत्तर येणार किती, दोन नंबरचं ऑप्शन. पुढचा प्रश्न बघा, सोपा आहे. बघा हा बाण दाखवला आहे, त्याच्या खाली टिंब आहे, याला उलटा केला आहे, त्याच्या पुढे एक दुसरी दुसरी आकृती जोडली, त्याच्या खाली पोकळ आहे. पुढे बघा हा दोन नंबरचा एक नंबरला आला तो उलटा झाला, हा उलटा झाला, परत एक पुढे बाण जोडला. आता पुढे काय होणार लक्षात घ्या, हा जो दोन नंबरचा आहे तो एक नंबरला येणार, दोन नंबरचा आहे तो एक नंबरला येणार, तो उलटा होणार, हा पुढे जाणार तो उलटा होणार, परत असा एक टिंबवाला येणार आणि हा शेवटी जाऊन उलटा होणार. म्हणजे काय होणार लक्षात घ्या, हा येणार एक नंबरला, हा होणार उलटा, म्हणजे हा होणार अशा पद्धतीने, बरोबर. परत एक टिंबवाला येणार, म्हणजे तो टिंबवाला कसा येणार, पोकळ आणि वरती, आणि हा होणार शेवटी उलटा, म्हणजे ह्या पद्धतीची आकृती येणार बघा आपली. येतंय का लक्षात? पोकळवाला, हा भरीवाला, हा पोकळवाला उलटा आणि हा भरीवाला. बघा पोकळ भरीव पोकळ भरीव, ऑप्शन नंबर चार त्या ठिकाणी बरोबर येतोय. एक शेवटचा प्रश्न या ठिकाणी समजून घेऊया, मग आपण थांबू, पुढच्या लेक्चरला बाकीचे प्रश्न त्या ठिकाणी अभ्यासूया. बघा बघा इथं त्रिकोण आहे, त्रिकोणात चार टिंब दिले. इथं डबल चौकोन आहे, त्रिकोणच्या चार बाजू, इथं तीन बाजू होते, इथं चार बाजू झाल्या, एक बाजू वाढली आणि दोन आकृत्या डबल आल्या आणि मध्ये एक बिंदू कमी झाला. इथं बघा आता तीन पंचकोन आहेत, चार षटकोन येतील, चार षटकोन येतील, दोन बिंदू आहेत, त्याचा एक बिंदू कमी होईल, एक बिंदू येईल. म्हणजे बघा एक दोन तीन चार षटकोन आणि त्याच्यामध्ये एक टिंब, म्हणून ऑप्शन नंबर किती, दोन. परत काही प्रश्न सोपे आहेत बघा, बासष्ट आणि त्रेसष्ट दोन प्रश्न या ठिकाणी बघा, या गटात बसणारा प्र-, उत्तर त्या ठिकाणी समजायचं आहे. साठावा प्रश्न नाही समजला, काही नाही त्याच्यात काय आहेत बघा, हे चित्र बघा नीट, हे बाण बघा नीट कसे आहेत. बघा हा बाण आहे की नाही, हा दोन नंबरला गेला, उलटा झाला. त्याच्या पुढे असा एक बाण आला, तो उलट, हे दोघं एकमेकांचे उलटे आहेत बघा, फक्त हा पोकळ आहे, बरोबर. आता पुढे काय होईल, हा दोन नंबरचा एक नंबरला आला पण तो उलटा झाला, कसा झाला उलटा, आणि हा दोन नंबरला गेला आणि असा एक बाण वाढला, असा एक बाण परत वाढतो. पुढे काय होणार बघा, हा दोन नंबरचा आहे तो एक नंबरला येणार, हा एक नंबरचा दोन नंबरला जाणार, उलटा होणार. त्यानंतर असा एक बाण उलटा इथं वाढणार आणि हा जो आहे तो शेवटी जाणार, बरोबर. म्हणून चार नंबरचा ऑप्शन त्या ठिकाणी आपला बरोबर येतोय. पुढचा बासष्टावा प्रश्न बघा, यांचा एकमेकांशी काहीतरी संबंध आहे, तसं एक पद इथून शोधायचं. बघा काय आहे या ठिकाणी बघा, सात आणि आठ मिळून पंधरा होतो, तीन आणि दोन मिळून पाच होतो, चार आणि तीन मिळून सात होतो. तसं इथं जर बघितलं तर बघा आठ आणि सात, आठ मोठा आहे, तीन मोठा आहे, चार मोठा आहे. इथं चार आणि पाच मिळून नऊ होतो, पण चार लहान आहे. बघा इथं पाच आणि चार मिळून नऊ होतो बघा हा, आणि पाच मोठा आहे, चार लहान आहे, ऑप्शन नंबर किती तीन. इथं बघा आठशे बारा आहे, दोनशे बेचाळीस आहे, चारशे चौदा आहे. पुढे काय येणार ते बघायचं आहे. यांचा गुणाकार करा, आठ एक आठ, आठ दोन सोळा, बे दोन बे चोक आठ, आठ दोन सोळा, चार एक चार, चार चोक सोळा, यांचा सगळ्यांचा गुणाकार सोळा येतो. मग बघा पहिला ऑप्शन आठ दोन सोळा, सोळा एक सोळा, ऑप्शन नंबर एक आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय बघा. असे आपण या भागात आज त्रेसष्ट प्रश्न समजून घेतले. उर्वरित चौसष्टाव्या प्रश्नापासून नव्वद पर्यंतचे प्रश्न पूर्ण एकत्र आपण उद्याच्या लेक्चरला भाग चौथ्यामध्ये त्या ठिकाणी अभ्यासू. या ठिकाणी आज आपण थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. Okay, bye.